आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आगरी पद्धतीतली चमचमीत चवळी वांग बटाट्याची भाजी. इतर कडधान्याच्या मानाने ही भाजी पटकन होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही, अगदी पंधरा मिनिटात होऊन जाते. तसंच आमच्या आगरी लोकांच्या हळदीला, लग्नाला, पूजेला, बरंच कार्यालाही आमच्याकडे ही भाजी केली जाते. चला बघूया आपली पारंपरिक पद्धतीतली चवळी वांग बटाट्याची भाजी. चवळी वांग बटाट्याच्या भाजीसाठी आपण घेतलेली आहे चवळी. चवळी आपण पाच सहा तास भिजत ठेवलेली होती. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे वांगी आणि बटाटी. ही बघा छान अशी स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेली आहे. पाण्यातच ठेवून द्या जेणेकरून ती काळी नको पडायला. त्यानंतर आपण मसाले घेतले, त्या मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत राई, जिरं, हळद, गरम मसाला, लाल काश्मिरी पावडर, आपला आगरी मसाला, हे सगळे मसाले घालणार आहोत. हां, त्याच्यानंतर आपण घेतले हिंग, तेजपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे मीठ, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये काय आहे, आपलं सुकं खोबरं आणि कांदा हे आपण चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी न टाकता आपण हे सुकं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि इथे आपण तीन कांदे घेतलेले आहेत आणि घेतलेलं आहे तेल. चला लगेच करायला घेऊया. आपण ना लगडी ठेवलेली आहे, लगडी पण गरम झाले. आता आपण घालूया त्यात तेल. तेल ना जरा गरम होऊ दे आपलं. चला आता आपण त्यात घालूया जिरं, एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा राई. त्यानंतर घालूया दोन तेजपत्त्याची पानं आणि आता त्याच सोबत घालूया कांदे. आपण तीन कांदे घेतलेले आहेत. आपले कांदे मोठे नव्हते, असे छोटेच होते. तीन कांदे घेतले. जर मोठे असतील तर दोन कांदे घ्या. जशी तुमची भाजीची क्वांटिटी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही कांदे घ्या.
आता हे चांगले परतवून घेऊया आणि आपल्याला कांदा ना जरा शिजवून घ्यायचा आहे. तर आपण काय करूया, झाकण देऊया आणि थोडी गॅस स्लो करून आपण शिजवून घेऊया. एक पाच सहा मिनिटानंतर तुम्हाला दाखवते मी. आपण कांदा शिजलाय की नाही पाहूया. बघा कांदा ना शिजलाय आपला. हा, आता आपण त्यात घालूया लसूण. आपण लसूण ना टेचून घेतलाय. जर तुमच्याकडे पेस्ट असेल ना तर तुम्ही ती वापरा, किंवा आलं लसूण पेस्ट वापरली ना तरी सुद्धा चालेल. आता आपण परतवूया दोन मिनिटं, वास जाऊ दे लसणाचा. आता काय करूया आपण, त्यात घालूया टोमॅटो. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आपण, चांगला परतवूया. आणि आता काय करायचं आपल्याला, टोमॅटो ना जरा शिजवून घ्यायचं. एक दोन तीन मिनिटं आपण टोमॅटो शिजवून घेऊया झाकण मारून.
मसाले.
पाहू शकता आपला टोमॅटो पण ना शिजलेला आहे. आता जातील त्यात मसाले. सगळ्यात आधी जाईल आगरी मसाला, ते दोन चमचे भरून घातलेला आहे. त्यानंतर आपण घालूया लाल काश्मिरी पावडर एक चमचा. हा, त्यानंतर आपण घालतोय, आपण घेतलेला आहे किचन किंग मसाला, हा एक छोटा चमचा. त्यानंतर घालतोय हळद एक चमचा. त्यानंतर आपण घालतोय थोडंसं एक छोटा एक अर्धा चमचा हिंग घालतोय. सगळे मसाले घालून झाल्यावर मस्तपैकी परतवून परतवून घ्या. आणि आता काय करायचंय आपल्याला, हे परतवून झाल्यानंतर घालायची आहे चवळी. चांगली परतवून घ्या. आणि आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, आता आपण ना डायरेक्ट पाणी नाही घालणार आहोत. आपण ना आधी चवळी पाच मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर गॅस ना आपली स्लो करून टाका आणि वरतून झाकण द्या आणि पाच मिनिटं ती वाफेवर शिजवून घ्या. हा, अजिबात पाणी घालायचं नाही. आपण पाणी घालणार आहोत पण थोड्या वेळानंतर, पाच मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. झाकण काढूया. बघा मस्त वाफळलेली आहे. आणि ही ट्रिक ना नक्की ट्राय करा.
ह्याने ना भाजीला मसाले पण असे चांगले लागतात आणि मग ती जी आपण कडधान्य जे कोणते कडधान्य घालतो ना ते सगळे कडधान्य आपण अशाच प्रकारे करायचे, म्हणजे ते ना असे सफेद नाही दिसत, मस्त असे लाल लाल दिसतात. आता आपण त्यात घालूया वांगी आणि बटाटी. आपण ना आधी बटाटे घातले आहेत, वांगी आपण नंतर घालणार आहोत, कारण वांगी ना पटकन शिजून जातात, त्यामुळे आधी आपण बटाटा शिजवून घेऊया आणि मग घालूया आपण त्यात वांगी. आता आपण यात घातलेलं आहे पाणी, जे आपण वाफेवर ठेवलं होतं ना भाजीचं तेच पाणी घातलेलं आहे, हा गरम पाणी. आता ह्याला चांगला कड येऊन दे, जरा आपली भाजी शिजू दे, आपला बटाटा पण जरा शिजू दे. एक पाच सहा मिनिटानंतर पुन्हा दाखवते, कारण चवळी शिजायला काही जास्त वेळ नाही लागत आहे. आता आपण ना झाकण काढून बघूया. बघा आपली चवळी ना मस्तपैकी शिजलेली आहे. आता काय करूया, त्यात घालूया वांगी आणि कलर पण मस्त असा लाल लाल आलेला आहे, तरी आलेली आहे वर आणि खूप मस्त होते. आमच्या आगरी कोळी लोकांच्या कार्यात मोस्ट ऑफ केली जाते. आता त्यात घालूया आपण वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण घातलंय. तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे वाटण असेल ओल्या खोबऱ्याचं ते घाला चालेल. आता त्यात घालूया चवीपुरतं मीठ. आता हे चांगलं परतवून घ्या. बघा एकदम भारी रसरशीत दिसते आपली भाजी, लागते पण छान आणि होते पण पटकन, वेळ नाही लागत. आता पुन्हा झाकण देऊया आणि आत्ताच आपण वाटण टाकलंय ना, तर जरा अजून एक पाच सहा मिनिटं शिजवून घेऊया. आपण ना झाकण काढून बघूया. मस्त अशी लाल लाल दिसते आणि ही बघा आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली चवळी पण चांगली शिजलेली आहे. आता काय करायचंय, आपण आता गॅस बंद करूया. तुम्ही पाहू शकता मंडळी, आपली चवळी वांग बटाटा आपल्या आगरी स्टाईलमध्ये तयार झालेली आहे. एकदम चमचमीत होते ही भाजी. नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. मग आता आपण पुन्हा भेटूया एक नवीन पदार्थ आणि एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. चला तर मग बाय.